एका आठवड्यानंतर अमरावती शहरासह काही ठिकाणी पावसाने हजेरी लावल्याने आता सर्वत्र गारवा निर्माण झाला. हवामान तज्ज्ञांच्या मते आंध्र प्रदेश ओरिसा किनारपट्टीवर 5.8 किलोमीटर उंचीवर चक्राकार वारे असून 24 जुलैला त्याचे रूपांतर कमी दाबाचे क्षेत्रात होण्याची शक्यता आहे. विदर्भात 23 आणि 24 तारखेपासून पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. 24 जुलै ते 27 जुलैपर्यंत विदर्भात सार्वत्रिक स्वरूपात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तर तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असल्याचे श्री शिवाजी कृषी महाविद्यालयाचे प्राध्यापक तथा हवामान तज्ज्ञ अनिल बंड यांनी म्हटले आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक अनिल बंड, श्री शिवाजी कृषी महाविद्यालय अमरावती. सध्याच्या परिस्थितीमध्ये बंगालच्या उपसागरामध्ये आंध्र प्रदेश ओरिसा किनारपट्टीवर चक्राकार वारे असून त्याचे रूपांतर येत्या 24 तारखेला कमी दाबाच्या क्षेत्रात होण्याची शक्यता आहे. तसेच छत्तीसगड, झारखंड, आसाम इत्यादी राज्यांवर चक्राकार वारे असून या सर्व परिस्थितीमध्ये मुळे आज आणि उद्या विदर्भात बरेच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तसेच 24, 25, 26, 27 या 4 दिवसामध्ये विदर्भात सार्वत्रिक स्वरूपात पावसाची शक्यता निर्माण झालेली आहे. तसेच या कालावधीमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची सुद्धा शक्यता आहे. धन्यवाद.